विद्यार्थी मित्रांनो, आवाज क्लिअर येत असेल तर एकदा येस म्हणा. Okay, thank you. चला, ओके, बस बस. हां, चला, थोडं सेटिंग करायला वेळ लागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण उतारा क्रमांक तेहतीस घेणार आहोत. हां, यापूर्वी आपण बत्तीस उतारे आणि त्यांचे स्पष्टीकरणासह उत्तरे घेतलेली आहेत. विद्यार्थी मित्रांनो, आतापर्यंत जर तुम्ही या उतारांचे स्पष्टीकरणासह उत्तरे पाहिले नसतील तर मी रोजच्या पोस्टमध्ये एक प्लेलिस्ट टाकत आहे. प्लेलिस्टमध्ये आतापर्यंत सर्व लाईव्ह क्लास त्या ठिकाणी आहेत, कारण बऱ्याच विद्यार्थ्यांना शाळा असल्यामुळे किंवा नेटवर्क प्रॉब्लेम किंवा बऱ्याच काही गोष्टीमुळे लाईव्ह क्लास करता येत नाही आणि म्हणून तुम्ही पुन्हा केव्हाही हा क्लास करू शकता, म्हणून त्या प्लेलिस्टमध्ये सर्व क्लास ॲड केलेले आहेत. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण वळूया आपल्या उतारा क्रमांक तेहतीसकडे. नेहमीप्रमाणे उतारा वाचण्यापूर्वी उतार्याखालील प्रश्न आणि पर्याय एकदा काळजीपूर्वक वाचून घेऊया आणि त्यानंतर उतारा वाचून आपण प्रश्न सोडवणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही खूप छान अभ्यास करत आहात. नियमित क्लास करणारे विद्यार्थी नक्कीच नवोदयला पात्र होणार आहेत. नियमित क्लास, नियमित चाचण्या ज्या काही ग्रुपवर येतील त्या तुम्ही सोडवत चला. चला तर आता प्रश्न पहिला तुमच्यासमोर, जगण्याच्या किती पट आयुष्य झोपेत जाते? पर्याय ए सत्तर, बी वीस, सी दोन अंश तीन किंवा दोन सप्तमांश आणि डी दोन पंचमांश किंवा दोन अंश पाच. पुढचा प्रश्न, आता या प्रश्नाचं उत्तर आपल्याला उतार्यामध्ये मिळणार आहे, परंतु आपण या ठिकाणी प्रश्न आणि पर्याय काळजीपूर्वक वाचून घेऊ, मग नंतर आपण उतारा वाचू. प्रश्न दुसरा, आपण दररोज किती वेळा श्वासोच्छ्वास करतो? पहा, आपण या गोष्टी करतो परंतु काही आपण लक्ष देत नाही, परंतु या ठिकाणी प्रश्नाच्या माध्यमातून, या उतार्याच्या माध्यमातून या गोष्टी आपल्याला समजणार आहेत. पर्याय ए चार तास, बी तेवीस हजार चाळीस वेळा, सी दोन हजार तीनशे चाळीस वेळा आणि डी दोन लाख तीस हजार चाळीस वेळा. बघूया आपण दररोजचं विचारलं या ठिकाणी. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, प्रश्न तिसरा, वयानुसार आपल्या उंचीत, ओके, वयानुसार आपल्या उंचीत कसा फरक पडतो? ए दहा वर्षांनी पाव इंच उंची कमी होते. पहा,
दहा वर्षांनी पाव इंच उंची कमी होते.
पर्याय क्रमांक बी, दर दहा वर्षांनी पाव इंच उंची वाढते. सी, दर नऊ वर्षांनी अर्धा इंच उंची कमी होते. आणि डी, दर दहा वर्षांनी एक इंच उंची वाढते. बघूया पुढचा प्रश्न तुमच्या समोर. प्रश्न चौथा, आठ वर्षाच्या मुलांना उचलून घेताना केवढी शक्ती खर्च होईल? आता हा काय प्रश्न विचारला, प्रश्न काहीही विचारू शकतात आणि म्हणून जे उतार्यात दिले त्याचं उत्तर आपल्याला द्यायचंय. पर्याय ए, डोळ्यांची उघडझाप करण्याएवढी. बी, एक वर्षाच्या डोळ्यांची उघडझाप करण्याएवढी. सी, दहा वर्षाच्या डोळ्यांची उघडझाप करण्याएवढी. आणि डी, दहा दिवस काम करण्याएवढी. चला विद्यार्थी मित्रांनो, या उतार्यातील आता शेवटचा प्रश्न पाहणार आहोत आपण. प्रश्न पाचवा, आपल्या शरीरात केवढा गंधक असतो? बा, गंधक सुद्धा आपल्या शरीरामध्ये असतो. पर्याय ए, दोन हजार ज्वालाग्राही काड्या करण्याएवढा, ज्या आगकाड्या असतात ना आगपेटीमधल्या, त्याच्यावर जो गुंडाळलेला गंधक असतो तो तसा पद्धतीचा गंधक, परंतु नॅचरल गंधक जो आपल्या शरीरामध्ये असतो तो किती असतो असं विचारलेलं आहे. दोन हजार ज्वालाग्राही काड्या करण्याएवढा. बी, दहा हजार ज्वालाग्राही काड्या करण्याएवढा. सी, तीन हजार ज्वालाग्राही करण्या काड्या करण्याएवढा. आणि डी, पंचवीस ज्वालाग्राही काड्या तयार करण्याएवढा. विद्यार्थी मित्रांनो, या पाच प्रश्नांची उत्तरे आता आपल्याला शोधण्यासाठी उतारा आपल्याला काळजीपूर्वक वाचावं लागणार आहे. आणि म्हणून जे विद्यार्थी उतारा काळजीपूर्वक वाचतील, समजपूर्वक वाचतील, त्यांच्या प्रश्नाची उत्तरे चुकणार नाहीत. हा व्हिडिओ जर तुम्हाला क्लिअर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा. ओके, तुम्ही सत्तर वर्ष जगलात तर त्यापैकी वीस वर्ष झोपेत गेलेली आढळतील. पहा विद्यार्थी मित्रांनो, एका प्रश्नाचं उत्तर इथे मिळालेलं आहे. तुम्ही जर सत्तर वर्ष जगलात तर त्यापैकी वीस वर्ष तुमचे झोपेत गेलेले आढळतील. कारण आपण सहा ते आठ तास झोपायला पाहिजे, परंतु दहा तास, कोणी दहा दहा तास झोपतात. दरवर्षी आरशात बघण्यात तुमचे तीस वर्ष तीस तास. पहा, आपण आरशात बघत असतो भांग काढण्यासाठी, चेहरा पाहण्यासाठी, तर दरवर्षी आरशात बघण्यामध्ये तुमचे किती तीस तास व तोंड पुसण्यात चार तास खर्च होतात. पहा किती बारकाईने विचार केलेला आहे. आपला चेहरा पुसण्यासाठी आपण कपड्याने आपल्या वर्षातले चार तास आपले खर्च होतात. दररोज तेवीस हजार चाळीस वेळा श्वासोच्छ्वास करून, पहा यावर प्रश्न विचारलेला आहे, दररोज किती वेळा श्वासोच्छ्वास करतो आपण?
तेवीस हजार चाळीस वेळा करून चारशे अडोतीस घनफूट हवा आपण शरीरात घेत असतो. ऑक्सिजन किंवा हवा जी आहे ती आपण चारशे अडोतीस घनफूट हवा आपण घेत असतो, आत घेत असतो. दररोज शरीरातील सातशे पन्नास मोठ्या स्नायूंची हालचाल आपण करत असतो. पहा, शरीर विज्ञानावर हा उतारा आहे, लक्षात ठेवा. दररोज आपण सातशे पन्नास मोठे स्नायू जे आहेत त्यांची हालचाल करत असतो. चाळीशी उलटल्यावर दर दहा वर्षांनी, पहा चाळीशी उलटल्यानंतर म्हणजे चाळीस वर्ष संपल्यानंतर आपल्या आयुष्याचे, तुम्ही आणखीन खूप लहान आहात, चाळीस वर्ष उलटल्यानंतर दर दहा वर्षांनी आपली उंची पाव इंचाने कमी होत जाते असं म्हटलेलं आहे. दर दहा वर्षांनी पाव इंचाने कमी होते म्हटलेलं आहे. आपल्या शरीराला पंचवीस लाख रंध्रे आहेत. रंध्रे म्हणजे काय, जे बारीक बारीक छिद्र ज्याला म्हणतो आपण, ते रंध्रे आहेत. एका दिवसात शरीरातून, एक मिनिट थोडंसं वर घेतो, एका दिवसात शरीरातून पंच्याऐंशी पॉईंट सहा अंश सेल्सिअस इतकी उष्णता बाहेर टाकली जाते. एका दिवसामध्ये उष्णता जी आहे ती पंच्याऐंशी पॉईंट सहा अंश सेल्सिअस इतकी उष्णता बाहेर टाकली जाते. दोन हजार ज्वालाग्राही काड्या तयार होतील इतका गंधक आपल्या शरीरात असतो. पहा, आपल्या शरीरामध्ये जो गंधक आहे त्यापासून दोन हजार ज्वालाग्राही काड्या, ज्या आगकाड्या आहेत त्या तयार होतील इतका गंधक आपल्या शरीरामध्ये असतो. दरवर्षी डोळ्यांची उघडझाप करण्यास जेवढी शक्ती लागते, आपल्या डोळ्याला डोळ्यांची उघडझाप करण्यासाठी जेवढी शक्ती लागते तेवढ्या शक्तीत आपण आठ वर्षाच्या मुलाला उचलून खांद्यावर घेऊ शकतो. पहा, म्हणजे आपल्या डोळ्यांच्या उघडझापेमध्ये सुद्धा एवढी शक्ती असते. डोळ्यांची उघडझाप करण्यास जेवढी शक्ती लागते तेवढी श तेवढ्या शक्तीत आपण आठ वर्षाच्या मुलाला उघड उघडझाप करण्यास आठ वर्षाच्या मुलाला उचलून घेऊन खांद्यावर घेऊ शकतो आपण. चला विद्यार्थी मित्रांनो, आता प्रश्नांची उत्तरे पाहूया. प्रश्न पहिला, जगण्याच्या किती पट आयुष्य झोपेत जाते? पर्याय ए सत्तर, बी वीस, सी दोन अंश सात आणि डी दोन अंश पाच. सत्तर वर्ष आयुष्य आपण जगतो त्यापैकी म्हणजेच दोन अंश सात पट आपण आपलं आयुष्य झोपेत घालतो. पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर आहे. पुढे जाऊया. पुढचा प्रश्न तुमच्यासमोर, आपण दररोज किती वेळा श्वासोच्छ्वास करतो? पर्याय ए चार तास, बी तेवीस हजार चाळीस वेळा, डी सी दोन हजार तीनशे चाळीस वेळा आणि दोन लाख तीस हजार चाळीस वेळा. अगदी सोपं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी उतारा वाचण्यावेळी लक्ष दिलेलं आहे त्या सर्वांचं खूप त्यांचं उत्तर चुकणार नाही. ओके, बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक बी म्हणत आहेत. हा विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर आपण आता या ठिकाणी पाहणार आहोत. आपण दररोज किती वेळा श्वासोच्छ्वास करत असतो? चार तास काय नाही, या ठिकाणी तेवीस हजार चाळीस वेळा सांगितलेलं आहे, दोन हजार तीन चाळीस वेळा नाही. पहा, आपण ॲक्च्युली किती करतो हे आपल्याला माहीत आहे, परंतु उतार्यात काय सांगितलेलं आहे हे खूप महत्त्वाचं असतं आणि म्हणून आपल्याला किती ज्ञान आहे किंवा आपलं पूर्वज्ञान काय आहे यापेक्षा उतार्याने काय ज्ञान सांगितलेलं आहे हे खूप महत्त्वाचं असतं. बऱ्याच वेळास अशा पद्धतीचे मुद्दा म्हणून प्रश्न टाकले जातात. मागच्या एका परीक्षेमध्ये असंच आलं होतं की फळं, फळांचा रस आणि भाजीपाल्यांचा रस, ओके, आणि पाणी, हे तर पाणी जास्त पिणं हे योग्य असं सांगितलं होतं, परंतु बऱ्याच विद्यार्थ्यांनी फळांचा रस असं लिहिलं होतं. ओके, अशा पद्धतीचे उतारे हे मुद्दा म्हणून विचारले जातात. प्रश्न तिसरा, वयानुसार आपल्या उंचीत कसा फरक पडतो? पर्याय ए, दहा वर्षांनी पाव इंच उंची कमी होते, दर दहा वर्षांनी पाव इंच उंची वाढते, दर नऊ वर्षांनी अर्धा इंच उंची कमी होते आणि दर दहा वर्षांनी एक इंच उंची वाढते. वयानुसार असं म्हटलेलं आहे, कारण उतार्यात वयानुसार सांगितलेलं आहे, किंवा इथं जर थोडासा आणखीन स्पष्ट उल्लेख आला असता चाळीशी नंतर तर आणखीन तुम्ही करेक्ट उत्तर देऊ शकला असतात. हरकत नाही, अशा पद्धतीचा प्रश्न मुद्दा म्हणून विचारलेला जातोच. चला, योग्य उत्तर आपण पाहणार आहोत. वयानुसार म्हणजे चाळीशीनुसार आपल्या उंचीत कसा फरक पडतो, तर द दर दहा वर्षांनी पाव इंच उंची कमी होते असं उतार्यात सांगितलेलं आहे. दर दहा वर्षांनी पाव इंच उंची वाढते असं सांगितलेलं नाही. दर नऊ वर्षांनी अर्धा इंच उंची कमी होते असं नाही सांगितलं. तर द योग्य उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक ए, दर दहा वर्षांनी पाव इंच उंची कमी होते. ओके, पुढचा प्रश्न तुमच्या समोर, आठ वर्षाच्या मुलांना उचलून घेताना केवढी शक्ती खर्च होईल? योग्य उत्तर निवडायचं आहे. थोडंसं बाजूला, हां, डोळ्यांची उघडझाप करण्याएवढी, बी एक वर्षांच्या एक वर्षाच्या डोळ्यांची उघडझाप करण्याएवढी, सी दहा वर्षाच्या डोळ्यांची उघडझाप करण्याएवढी आणि डी दहा दिवस काम करण्याएवढी. सोपा प्रश्न आहे, योग्य उत्तर घाई करू नका, कारण सोपे प्रश्नच आपण चुकत असतो. ओके, बऱ्याच विद्यार्थ्यांचा अति आत्मविश्वास नड नडला जातो आणि म्हणून सोपे प्रश्न विद्यार्थी चुकत असतात. चला विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आता आपण पाहूया. आठ वर्षाच्या मुलांना उचलून घेताना केवढी शक्ती खर्च होते? तर उतार्यात काय सांगितलेलं आहे, डोळ्यांची उघडझाप करण्याएवढी बरोबर आहे, परंतु एक वर्षाच्या डोळ्यांची, वर्षभरात जेवढी आपण डोळ्यांची उघडझाप करतो तेवढी शक्ती आपल्याला आठ वर्षाच्या मुलांना उचलून घेताना खर्च होते. पर्याय क्रमांक सी नाही किंवा डी नाही आणि ए ही नाही, आणि म्हणून पर्याय क्रमांक बी हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक बी हे उत्तर निवडलं त्यांचं अभिनंदन. पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रांनो तुमच्या समोर, प्रश्न पाचवा, आपल्या शरीरात केवढा गंधक असतो? पर्याय ए दोन हजार ज्वालाग्राही काड्या करण्याएवढा, बी दहा हजार ज्वालाग्राही काड्या करण्याएवढा, सी तीन हजार ज्वालाग्राही काड्या करण्याएवढा आणि डी पंचवीस ज्वालाग्राही काड्या करण्याएवढा, काड्या तयार करण्याएवढा असं वाचा. प्रत्येक ठिकाणी काड्या तयार करण्याएवढा असं वाचा. विद्यार्थी मित्रांनो योग्य उत्तर निवडायचं आहे, टाईप करत चला. ओके, चला तर विद्यार्थी मित्रांनो अशा पद्धतीने आपण योग्य उत्तर या प्रश्नाचं पाहूया. आपल्या शरीरात केवढा गंधक असतो? तर पर्याय क्रमांक ए दोन हजार ज्वालाग्राही काड्या तयार करण्या एवढा गंधक आपल्या शरीरात असतो असं मी म्हणत नाही, तर उतार्यात सांगितलेलं आहे, हे लक्षात ठेवा. आपण तुम्ही मी हे सगळं काही म्हणत नाही, तर उतार्याने काय सांगितलं आहे हे खूप महत्त्वाचं आहे. अशा पद्धतीने पाच प्रश्नांची उत्तरे आपण स्पष्टीकरणासह घेतलेली आहेत. तुम्ही यापेक्षा अधिक प्रश्न, अतिरिक्त प्रश्न तयार करू शकता आणि मला पाठवू शकता. बरेच विद्यार्थी अतिरिक्त प्रश्न तयार करत आहेत. चला विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांनी पाचपैकी पाच प्रश्नांची उत्तरे बरोबर दिली त्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. असंच चाचण्यासुद्धा नियमित सोडवत चला. त्या चाचणीचे गुण आपल्याला त्या ठिकाणी दिसत नाहीत, परंतु चुकलेले प्रश्न कोणते आणि करेक्ट आन्सर हे पण मी त्या ठिकाणी सेटिंग चालू ठेवलेली आहे. चला तर विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ, हा उतारा मला माझं शिकवण तुम्हाला आवडला असेल तर लाईक करत चला. खाली लाईक नावाचं बटन असतं त्या ठिकाणी क्लिक करा आणि तुम्ही जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण थांबूया. Good bye.